नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील चौतीस जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की मित्रांनो छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेअंतर्गत राज्यातील चौतीस जिल्ह्यातील सहा लाख छप्पन हजार शेतकऱ्यांना पाच हजार नऊशे पंच्याहत्तर कोटी रुपयांची कर्जमाफी छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेअंतर्गत होणार आहे. आणि मित्रांनो, ही कर्जमाफी विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेपूर्वी होणार आहे. तर मित्रांनो, आता या कर्जमाफी योजनेअंतर्गत कोणते शेतकरी पात्र होणार आहेत, कोणते शेतकरी अपात्र होणार आहेत, ही कर्जमाफी किती लाखांपर्यंत असणार आहे, याचबरोबर कधीपासून कर्जमाफी होणार आहे, ही कर्जमाफी होण्याकरिता शेतकरी कोणत्या शेतकरी कोणते शेतकरी पात्र आहेत, याचबरोबर को शेतकऱ्यांना कोणकोणती कामं करायची आहेत, याचबरोबर मित्रांनो दोन्ही कर्जमाफी योजना म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना व महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजना या दोन्ही कर्जमाफी योजनेसंदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. तर सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल किंवा काळ्या बटनावर क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल. सबस्क्राईब जर केलं तर आमचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वप्रथम पाहायला भेटतील, त्यामुळे लाल किंवा काळ्या बटनावरती क्लिक करा. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे की दोन हजार सतरा रोजी छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना आली आणि या कर्जमाफी योजनेअंतर्गत दीड लाखापर्यंत शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी झाली, परंतु अद्यापर्यंत दोन हजार सतराची कर्जमाफी योजना बाकी आहे. राज्यातील साडेसहा लाख शेतकरी अद्यापर्यंत त्या कर्जमाफी योजनेअंतर्गत पात्र असूनसुद्धा त्यांना कर्जमाफी देण्यात आलेली नाही. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योज योजनेअंतर्गत राज्यातील साडेसहा लाख कर्जमाफीपासून वंचित असलेल्या शेतकऱ्यांना पाच हजार नऊशे पंच्याहत्तर कोटी रुपयांची कर्जमाफी आता राज्य सरकारच्या माध्यमातून देण्यात येणार आहे. आणि मित्रांनो, या कर्जमाफी योजनेसाठी जवळपास पाच हजार नऊशे पंच्याहत्तर कोटी रुपयांची तरतूदसुद्धा राज्य सरकारने केलेली आहे. आणि मित्रांनो, आता येणारी विधानसभेची निवडणुकीची जे काही आचारसंहिता आहे, आचारसंहितेपूर्वी ही कर्जमाफी होणार असल्याची माहिती सध्या समोर आलेली आहे. मित्रांनो, आता ही कर्जमाफी दोन हजार चौदापासून ते दोन हजार सतरापर्यंतच्या शेतकऱ्यांची होणार आहे. ज्या ज्या शेतकऱ्यांचं कर्ज दोन हजार चौदाला घेतलेलं असेल किंवा दोन हजार सतरापर्यंत थकीत पडलेलं असेल, म्हणजे दोन हजार चौदा, दोन हजार पंधरा, दोन हजार सोळा व दोन हजार सतरापर्यंत या तीन ते चार वर्षाच्या काळातलं ज्या शेतकऱ्यांचं कर्ज आहे त्या शेतकऱ्यांचं दीड लाख रुपयापर्यंतचं सरसकट कर्ज माफ होणार आहे. कारण की मित्रांनो, दोन हजार सतराला त्यावेळेस मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होते आणि देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेची घोषणा केली आणि ही घोषणा केली असताना त्यांच्या माध्यमातून दीड लाखापर्यंत कर्जमाफी होईल असं सांगलं आणि तशा पद्धतीने काही शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली, परंतु बहुतांश शेतकऱ्यांची कर्जमाफी योजनेअंतर्गत त्या यादीमध्ये नावं आली. शेतकऱ्यांनी आधार प्रमाणीकरण केलं, के वाय सी केली, परंतु शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कर्ज खात्यामध्ये ते पैसे जमा झाले नाही आणि त्या शेतकऱ्यांची कर्जमाफीसुद्धा झाली नाही. त्यामुळे अशा शेतकरी राहि अशा असे राहिलेले शेतकरी सहा लाख छप्पन हजार आणि अशा शेतकऱ्यांना पाच हजार नऊशे पंच्याहत्तर कोटी रुपयांची कर्जमाफी दिली जाणार आहे. मित्रांनो, आता या कर्जमाफी योजनेअंतर्गत आता हे शेतकरी पात्र आहेत आणि मित्रांनो याच्यामध्ये जिल्हा मध्यवर्ती बँका, विविध सहकारी बँका, विविध सहकारी पतसंस्था, ज्यामध्ये प्रामुख्याने State Bank of India, Bank of India, Union Bank of India, Punjab National Bank, Maharashtra Gramin Bank या सर्व बँकेचं सर्व ज्या ज्या शेतकऱ्यांनी कर्ज घेतलेलं आहे ते सर्व कर्ज माफ होणार आहे. फक्त दोन हजार चौदा ते दोन हजार सतरापर्यंतच्या शेतकऱ्यांचं कर्ज छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेअंतर्गत माफ होणार आहे. आता मित्रांनो वळूया दुसऱ्या कर्जमाफी योजनेअंतर्गत, म्हणजे ती कर्जमाफी योजना म्हणजे महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजना. मित्रांनो दोन हजार सतराच्या नंतर दोन हजार एकोणीसला निवडणुका झाल्या आणि निवडणुका झाल्याच्यानंतर सरकार बदललं, महाविकास आघाडी सरकार महाराष्ट्राच्या सत्तेवर आलं आणि महाविकास आघाडी सरकारच्या माध्यमातून त्यावेळेस मुख्यमंत्री उद्धव ठाकरे झाली आणि उद्धव ठाकरे झाले आणि उद्धव ठाकरे यांच्या माध्यमातून एक नवीन कर्जमाफी योजना आणली आणि त्या कर्जमाफी योजनेचं नाव म्हणजे महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना. आणि महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत राज्यातील शेतकऱ्यांचा दोन लाख रुपयापर्यंतचा सरसकट कर्ज माफ होईल अशी घोषणा केली. त्यामुळे त्या कर्जमाफी योजनेअंतर्गत बहुतांश शेतकऱ्यांना कर्जमाफीचा फायदा झाला आणि त्या कर्जमाफी योजनेअंतर्गत दोन हजार चौदापासून ते दोन हजार एकोणीसपर्यंतच्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ झालं. परंतु त्याच कर्जमाफी योजनेअंतर्गत अद्यापपर्यंत जवळपास भरपूर शेतकऱ्यांची कर्ज माफ व्हायची राहिलेली आहे. जवळपास आठशे चौसष्ट कोटी रुपयांचं कर्ज छत्रपती सॉरी आठशे चौसष्ट कोटी रुपयांचं कर्ज महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजनेअंतर्गत माफ व्हायचं बाकी आहे. त्यामुळे दोन हजार चौदापासून ते दोन हजार एकोणीसपर्यंत ज्या ज्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ झालेलं नाही ते शेतकरी महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजनेअंतर्गत पात्र होऊ शकतात आणि जे शेतकरी दोन हजार चौदा ते दोन हजार सतरापर्यंतचं कर्ज आहे ते शेतकरी छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेअंतर्गत पात्र होऊ शकतात. आणि ज्या ज्या शेतकऱ्यांचं पुनर्कथन आहे, म्हणजे ज्या एखाद्या शेतकऱ्याचं जर दोन हजार पंधराला कर्ज उचललेलं असेल आणि ते दोन हजार सोळाला थकीत पडलेलं असेल तर ते शेतकरी छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेअंतर्गत पात्र होऊ शकतात. आणि त्या शेतकऱ्यांना दोन हजार एकोणीसला परत सॉरी दोन हजार सतरा अठरा परत कर्ज जर उचललेलं असेल तर ते शेतकरी महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजनेअंतर्गत पात्र होऊ शकतात. म्हणजे दोन्ही कर्जमाफी योजनेअंतर्गत शेतकरी कर्ज मा माफ होऊ शकतात. पहिलं कर्ज छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योज योजनेअंतर्गत माफ होऊ शकतं, दुसरं कर्ज महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजना योजनेअंतर्गत माफ होऊ शकतं. म्हणजे अशा दोन्ही कर्जमाफी योजनेअंतर्गत एखादे जर शेतकरी पात्र झाला तर साडेतीन लाखापर्यंतची सरसकट कर्जमाफी एका शेतकऱ्याला भेटू भेटू शकते. आणि याच्या अगोदर ज्या काही ह्या दोन योजना कर्जमाफी योजना राबवण्यात आल्या या दोन्ही कर्जमाफी योजनेअंतर्गत त्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होऊ शकतात. आता भरपूर शेतकऱ्यांच्या माध्यमातून एकच केला जाणारा प्रश्न म्हणजे कोणत्या वर्षातल्या शेतकऱ्यांचं कर्जमाफ होणार. मित्रांनो, या दोन्ही योजनेचं जर धरलं तर दोन हजार सात दोन हजार चौदापासून ते दोन हजार एकोणीसपर्यंतचं कर्जमाफ होणार आहे. परंतु आता भरपूर शेतकरी विचारतात की कोरोना काळातल्या शेतकऱ्यांचं कर्जमाफ होणार का, कारण की त्यावेळेस शेतक शेतकऱ्यांच्या पिकांना भाव नव्हता, हमी वेळेवर त्यांना कर्ज भरू शकले नाही, पैसा नव्हता, त्यामुळे कर्जमाफ होईल का अशा पद्धतीची कोणतीही घोषणा करण्यात आलेली नाही. दोन हजार एकोणीस नंतरच्या शेतकऱ्यांचं कोणत्याही शेतकऱ्यांचं कर्जमाफ होणार नाही. परंतु आता सध्या विधानसभाच्या निवडणुका चालू होणार आहेत काही दिवसामध्ये. विधानसभेच्या निवडणुकीची आचारसंहिता सुद्धा दीड दोन महिन्यावर आलेली आहे. जर या चालू सरकारने जर कर्जमाफीची जर काही घोषणा केली तर दोन हजार एकोणीस नंतरच्या शेतकऱ्यांची कर्जमाफी मात्र होऊ शकते, परंतु अद्यापर्यंत कोणताही निर्णय घेण्यात आलेला नाही. परंतु याच्या अगोदर मागील अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये त्यावेळेस अर्थमंत्री देवेंद्र फडणवीस होते आणि देवेंद्र फडणवीसांच्या माध्यमातून एक घोषणा करण्यात आलेली होती आणि त्या घोषणेचं नाव म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना आम्ही नव्या स्वरूपामध्ये राबवणार. आणि छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना जर नव्या स्वरूपामध्ये जर राबवण्यात आली तर दोन हजार एकोणीस ते दोन हजार तेवीस पर्यंतच्या शेतकऱ्यांचं सरसकट कर्ज माफ होऊ शकतं. परंतु अद्यापर्यंत छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना नव्या स्वरूपात राबवण्यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून मान्यता देण्यात आलेली नाही. परंतु दोन हजार चौदा ते दोन हजार दोन हजार एकोणीसपर्यंत छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना व महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजने योजनेअंतर्गत बाकी राहिलेल्या शेतकऱ्यांना सात हजार तीनशे पन्नास कोटी रुपयांची कर्जमाफी राज्य सरकारच्या माध्यमातून देण्यात येणार आहे आणि या विधानसभेच्या निवडणुकीच्या आचारसंहितेपूर्वी ही कर्जमाफी देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण जर परिस्थिती जर पाहिली तर राज्यातील सर्व जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना सहा हजार सहा लाख छप्पन हजार शेतकऱ्यांना पाच हजार नऊशे पंच्याहत्तर कोटी रुपयांची कर्जमाफी छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेअंतर्गत देण्यात येणार देण्यात येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भात एक छोटंसं अपडेट आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.